नमस्कार मंडळी, महाराष्ट्र स्टेट फार्मसी काउन्सिल अर्थात महाराष्ट्र राज्य औषध व्यवसाय परिषदेकडून महाराष्ट्रातील जे कोणी रजिस्टर्ड फार्मासिस्ट आहेत, नोंदणीकृत फार्मासिस्ट आहेत, त्यांच्यासाठी एक महत्त्वाची सूचना आहे. या ठिकाणी लक्षात घ्या, तुम्ही जर रजिस्टर्ड फार्मासिस्ट आहात आणि तुमचा मोबाईल, ईमेल ID किंवा तुमचा पत्ता यामध्ये जर काही बदल झाला असेल तर ते अपडेट तुम्ही या ठिकाणी करू शकता. त्यासाठी स्टेट फार्मसी काउन्सिलच्या वेबसाईटवरती आणि मी ती जी गुगल फॉर्मची लिंक आहे ती खाली देत आहे, तिथं जाऊन तुम्ही योग्य जे पुरावे आहेत ते सबमिट करून तुमचा पत्ता, मोबाईल नंबर, ईमेल ID या गोष्टी अपडेट करू शकता. त्याशिवाय दुसरी अतिशय महत्त्वाची सूचना आहे, आपल्या स्टेट फार्मसी काउन्सिलकडून, राज्य औषध व्यवसाय परिषदेकडून सर्व फार्मसीसाठी कंटिन्युअस एज्युकेशन प्रोग्राम अंतर्गत वेगवेगळे काही कोर्सेस असतात. निरंतर शैक्षणिक प्रोग्राम जो आहे त्या अंतर्गत वेगवेगळे कोर्सेस ऑफर केले जातात, तर ते देखील तुम्ही त्या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीनं करू शकता. त्याशिवाय दुसरा महत्त्वाचा मुद्दा, अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे, असे अनेक फार्मासिस्ट आहेत, डिफॉल्टर फार्मासिस्ट आहेत की त्यांनी त्यांचं रजिस्ट्रेशन जे नोंदणी केलेली असते ती वेळोवेळी रिन्यू केलेली नाही आहे. तर तुमचं जर रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट एक्सपायर झाला असेल आणि त्याचं रिन्यू करायचं असेल तर ते देखील तुम्ही वेळात करायचे. अशा डिफॉल्टर फार्मासिस्टची लिस्ट त्यांनी दिलेली आहे. तर तुमचं रिन्युएशन राहिलं असेल तर ते रिन्यू करून घ्या फार्मासिस्ट सर्टिफिकेट. त्यानंतर आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आहे, बऱ्याचदा असं होतं की काही कारणास्तव असे अनेक फार्मासिस्ट असतात की त्यांचं निधन झालं जातं, तर त्यांच्या कुटुंबातील सदस्यांनी जर कुठल्या फार्मासिस्टचं निधन झालं असेल तर त्या संदर्भातली माहिती देखील काउन्सिलला कळवायची आहे. आणि शेवटी महत्त्वाचा मुद्दा, काउन्सिलचे मोबाईल नंबर आणि काही गोष्टी बदललेल्या आहेत ते देखील त्यांनी दिलेलं आहे. ही सर्व माहिती या ठिकाणी आजच्या वर्तमानपत्रात आलेली आहे. ती जी सविस्तर माहिती आहे ती खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलवरती ती पोस्ट मी टाकत आहे. त्याशिवाय ज्या काही लिंक आहेत, कोर्सेसच्या लिंक आहेत, या सर्व गोष्टी मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. त्यामुळे हा महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्या सर्व फॅमिली, मित्र, रिलेटिव्ह जे कोणी असतील, कोणी रजिस्टर्ड फार्मासिस्ट असेल त्यांना ओळखत असाल त्यांच्यासह शेअर करा. आता बरेचसे आपले विद्यार्थी आहेत तर त्यांच्या कुटुंबामध्ये किंवा त्यांच्या ओळखीमध्ये, नातेवाईकांमध्ये कोणी ना कोणी रजिस्टर्ड फार्मासिस्ट असतं, त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि सर्व फार्मासिस्टसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. ही माहिती मी स्टेट फार्मसी काउन्सिलकडून जे काही नोटीस आलेली आहे ती सर्वांना मिळावी यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. धन्यवाद, thank you.